आणि म्हणून सगळे निकष बाजूला ठेवून आमच्या सरकारने सगळे निकष अटी शर्ती बाजूला ठेवून शेतकरी हा केंद्रबिंदू, शेतकरी हा फोकस केलेला आहे. आणि म्हणूनच या वेळेस किती तानातान असली, ओढाताण असली तरी सुद्धा सरकारने खूप मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. एनडीआरएफचे जे निकष आहेत त्या दहा हजार आणखी ऍड केलं, त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे दहा हजार प्रति हेक्टरी, म्हणजे जी एनडीआरएफचे निकष आहेत त्यात आणखी दहा हजार प्लस, म्हणजे यामध्ये शे पुढचं जे काही रबीचं पीक आहे ते घेण्यासाठी शेतकऱ्यांना खतं, बी बियाणं या संदर्भात देखील मदतीचं जे नुसतं आता झालेल्या नुकसानीची मदत न देता पुढच्या पिकाला देखील त्यांना मदत कशी मिळेल यासाठी देखील सरकारने विचार केलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही तिघांनी, अमितभाई आले होते त्यावेळेस देखील त्यांना विनंती केली की मोठं संकट आहे आणि या संकटामध्ये आम्ही राज्य सरकार तर पूर्ण ताकदीने खंबीरपणे शेतकऱ्यांच्या मागे उभे आहोतच, आम्ही तर बिलकुल जे काही मदत करायची ती करणार, पण केंद्र सरकार देखील यामध्ये केंद्राची देखील मदत झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी अमितभाईंकडे केली. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना देखील मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या सहीचं पत्र दिलं, तिकडे देखील निवेदन दिलेलं आहे. आणि अमितभाईंनी देखील त्यांच्या परवाच्या जाहीर भाषणात देखील सांगितलं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या मागं केंद्र सरकार खंबीरपणे उभं राहील. आपला प्रस्ताव दाखल केला की तातडीने तो मान्य केला जाईल. त्यामुळे मला वाटतं की यावेळचं संकट मोठं बघून केंद्र राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आकड्यामध्ये म्हणजे आपण आकडे पाहिले किंबहुना ज्या ज्या पद्धतीचं नुकसान शेतकऱ्यांचं झालंय या सर्व शेतकऱ्यांना <clears throat> पूर्णपणे मदत मदतीचा हात राज्य सरकार देईलच आणि तो निर्णय आपण घेतलेलाच आहे. आणि यानंतर देखील काही छोट्या मोठ्या काही गोष्टी समोर येतील त्याला देखील सरकार हात आकडता घेणार नाही. आणि केंद्र सरकार देखील आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठी उभे राहिलेले आहेत. म्हणूनच तर त्यांनी दर वर्षाला शेतकरी सन्मान योजना सुरू केली. आपणही त्याच्यामध्ये तेवढेच सहा हजार रुपयाची भर घालून नमो शेतकरी सन्मान योजना देखील सुरू केली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बद्दल असलेला जो काही जिव्हाळा आहे, जी काय आपुलकी आहे, शेवटी शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे आणि म्हणून आज बळीराजाच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, ते अश्रू पुसण्याचं काम नक्की राज्य सरकार केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचीच प्रतिपूर्ती आजच्या मुख्यमंत्री महोदयांनी डिटेलमध्ये जे काय घोषित केलं त्यातून येते आणि केंद्र सरकार देखील यामध्ये भरीव मदत आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पूर्णपणे शेतकऱ्याच्या मागे आम्ही उभे राहू आणि शेतकऱ्याला मोठा दिलासा देऊ. शेत पुन्हा एकदा मी सांगतो की शेतकऱ्यांनी कुठेही खचून जाऊ नये, सरकार आपल्या पाठीशी आहे, कुठलंही टोकाचं पाऊल उचलू नये अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना करतोय.
सीएम साहेब, हे एकसष्ट हजार कोटीच्या पॅकेजपैकी आपण केंद्र सरकारकडे किती मागणी करणार आहोत? आणि दुसरं असं आहे की दोन हजार एकोणीसला कोल्हापूर सांगलीचा दुष्काळ असेल किंवा दोन हजार बावीस चे जे कॉम्पेन्सेशन होतं ते एनडीआरएफच्या नॉर्म्स नॉर्म्सपेक्षा आपण दुपटीने किंवा तिपटीने कॉम्पेन्सेशन दिलं होतं. इथे जरी दहा हजार रुपये आपण वाढवले असेल तरी ते फक्त रबीच्या पिकांना मिळणार आहे आणि रबीची पिकं ही एक तृतीयांश असतात फक्त खरीपाच्या. याचा अर्थ फक्त एक तृतीयांश शेतकऱ्यांनाच हे कॉम्पेन्सेशन दहा हजाराचं जे आहे ते मिळणार आहे.
पहिली गोष्ट, आतापर्यंतच्या दिलेल्या सगळ्या पॅकेजपेक्षा हे मोठं पॅकेज आहे. याचं कारण एनडीआरएफची त्या काळात जी काही रक्कम होती त्याच्यापेक्षा आता एनडीआरएफनेच रक्कम वाढवलेली आहे. दुसरं, रबीचं पीक घेतो की नाही घेत हा भेद न करता शंभर टक्के शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हेक्टरी आम्ही देतो. कारण आमची अपेक्षा अशी आहे की जो रबीचं पीक घेत नव्हता तोही आता घेईल, कारण त्याचं खरीपाचं पीक हे वाया गेलेलं आहे. शेतकरी कधीच रिकामा बसत नाही, त्याच्यामुळे पाणी उपलब्ध आहे. ज्यांची जमीन खरडून गेलेली नाही असे जे शेतकरी आहेत ते रबीचं पीक घेऊ शकतात. त्यामुळे शंभर टक्के शेतकऱ्यांना जेवढे याच्यामध्ये बाधित शेतकरी आहे, म्हणजे पासष्ट लाखाचा आकडा तो अडुसष्ट लाखापर्यंत जाणार आहे, या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही हे दहा हजार रुपये देतो. म्हणून मी म्हटलं आतापर्यंत आम्ही जे दिलेले आहेत त्यातलं सगळ्यात मोठं कम्पेन्सेशन यावर्षी दिलेलं आहे.
सर, विमा कंपन्या अनेकदा मदत करताना अटी शर्ती घालतात आणि जी मदत मिळते ती अगदी किरकोळ असते. आणि आपली जी तीन हेक्टर पर्यंतची मर्यादेची अट आहे ती विमा कंपन्यांनाच तो लागू असणार की विमा कंपन्या सरसकट सगळ्या जमिनीला भरपाई देईल?
विमा कंपन्यांना दोन हेक्टरची वगैरे अट नसते. विमा कंपन्या जेवढ्या जमिनीचा विमा उतरला त्याच्यावर ते देत असतात. आज सकाळीच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब यांनी मला स्वतः फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही विम्याच्या संदर्भात जी काही कारवाई करावी लागते ती लवकर पूर्ण करा. मी स्वतः विमा कंपन्यांची बैठक घेऊन त्यांनी तातडीनं योग्य कम्पेन्सेशन दिलं पाहिजे याकरता त्यांच्यावर दबाव आणीन. त्यामुळे आता आम्ही आमची जी प्रोसेस आहे, जे व्हॅलिडेशन आपल्याला करून द्यावं लागतं, त्या प्रोसेसला आता आपण गती दिलेली आहे.
सर, हे जे पॅकेज जाहीर झालेलं आहे,
कोटी रुपये आहेत, हे एक्स्ट्रा रुपये आहेत, हे बजेटमध्ये नव्हते आता.
जाहीर झालेला आहे, त्याला सर विभाग वाईज.
हे त्याच्यामुळे ऑलरेडी आपल्यावर आर्थिक ताण होता, हा अजून ताण वाढणार आहे. काल भुजबळ साहेब पण म्हटले अनेक स्कीमला प्रॉब्लेम येतोय आधीच्या काही स्कीम्समुळे. तर अशा कोणत्या स्कीम्स आहेत की ज्याला यात, यातून प्रॉब्लेम येऊ शकतो? कारण तुम्ही म्हटलात की
ते आता त्यावेळी बघू. बघा, असं आहे, शेवटी शेतकऱ्यांना जर मदत करायची असेल तर कुठेतरी ताण हा सहन करावा लागेल. हे अशा प्रकारे बजेट तयार करताना इतकी अतिवृष्टी होईल याची तर आपल्याला कल्पना नव्हती. त्यामुळे अशा प्रकारचा अप्रत्याशित किंवा अनियोजित खर्च आला तर त्याकरता तो काही ठिकाणी आपल्याला काही बाबींवर खर्च कमी करावा लागेल, काही बाबींवर ताण सहन करावा लागेल. आजच या सगळ्या गोष्टी सांगता येत नाही. आता ज्यावेळी आम्ही रिअप्रोप्रिएशन करू, आज तर आम्ही काय करतो, आमच्याकडे जे जे वेगवेगळ्या प्रकारचे निधी आहेत त्याचं रिअप्रोप्रिएशन करून तात्काळ हे पैसे देणं सुरू करतो. मग डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये कुठे कमी करायचं कुठे वाढवायचं हे बघितलं जाईल. पहिला प्रायोरिटी काय आहे, शेतकऱ्यांना मदत करणे, ती आम्ही करतो.
सर, हा जो प्रस्ताव आहे, हा जो पॅकेज आहे सर, मराठवाड्यामध्ये खूप जास्त नुकसान झालेलं आहे, त्याच्या विभाग वाईज काय आकडा मिळेल का? आणि केंद्र सरकारकडे सर जो प्रस्ताव सादर कर- करणार आहात तो किती कधी होणार सर?
पहिलं तर विभागशः आत्ता याला देता येणार नाही, पण साधारण तुम्ही ठोक अंदाज घेतला तर परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ हे जिल्हे असे आहेत की जिथे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर हे दोन जिल्हे असे आहेत जिथे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे. आणि लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली आणि सोलापूर हे असे जिल्हे आहेत जिथे ऐंशी टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत नुकसान आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना सर्वाधिक मदत मिळेल. अशा जेवढं जिथे नुकसान झालं ना त्यानुसार ती मदत मिळेल.
सर, एक प्रश्न असा आहे की आता पीक विमा पीक विमा जो आहे.
कारखानदारांच्या बाबतीत सर, कारखानदारांच्या बाबतीत शरद पवार कारखानदारांच्या बाबतीत शरद पवार परत परत म्हणतायत की शेतकऱ्यांकडूनच इनडायरेक्टली वसुली केली जाईल. या बाबतीत जो जो नफ्यातल्या बाबतीत बोलला होता कारखानदाराकडून, त्या बाबतीत बोलतायत, काय नेमकं त्याच्यामध्ये आहे आणि याबद्दल पुनर्विचार करावा असं देखील ते बोलतायत.
पहिली गोष्ट तर पाच रुपयाचा विचार केला, कारखान्यांनी पाच रुपयाच्या हिशोबाने दिले, एकूण किती पैसे मिळतात? पन्नास कोटी रुपये. आमचं पॅकेज आहे एकतीस हजार कोटी रुपयाचं. त्यामुळे केवळ त्या कारखान्यांना जाणीव असावी एवढ्यापुरतं आम्ही त्यांना ही विनंती केली आहे. आता आपल्याला कल्पना आहे की एफ आर पी कॅल्क्युलेट करण्याची एक पद्धत आहे. शेतकऱ्यांना काय मिळते? एफ आर पी मिळते. ती एफ आर पी कॅल्क्युलेट करण्याची पद्धत आहे. त्या पद्धतीने जी एफ आर पी कॅल्क्युलेट होईल ती शेतकऱ्यांना द्यावीच लागेल. त्याच्यातनं एकही पैसा कट करता येणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त हे पैसे त्यांना द्यायचे आहेत. त्याच्यामुळे अर्थातच नफ्यातनं पैसे द्यायचे आहेत. आज जर राज्य सरकार त्या ठिकाणी या सगळ्या कारखान्यांना अडचणीत आले तर कर्ज देतं, बिनव्याजी कर्ज देतं, कर्जामध्ये सूट देतं, इथेनॉल करता पैसे देतं, कोजेन करता पैसे देतं, कोजेनमध्ये शॉर्टफॉल आला तर त्याला पैसे देतं, शॉर्ट त्यांची मार्जिन आली तर त्याला पैसे देतं. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही समजा एखादं संकट आलं तर त्याच्यात मदत करायला हरकत काय? आणि साधारणपणे दोनशे कारखाने आपल्याकडे गाळप हंगामात असतात, कारखाने जास्त आहेत, याचा हिशोब लावला तर पंचवीस लाख रुपये देखील एखाद्या कारखान्याला येत नाही. पण मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, अनेक कारखाने असे आहेत की जे आम्हाला एक एक कोटी रुपये देतात स्वतःहून समोरून येऊन, त्यांना ते सामाजिक जाणीव आहे. कोणी पंच्याहत्तर लाख देत आहे, कोणी एक कोटी देत आहे. त्यामुळे कुठेही शेतकऱ्यांवर याचा बोजा नाही. कारखान्यांनाही सामाजिक बांधिलकी समजली पाहिजे, एवढंच याच्या पाठीमागचं आमचं म्हणणं आहे.
सर, एक प्रश्न असा आहे, पीक विमा कंपन्या, sir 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 पीक विम्यासंदर्भात एक महत्वाचा प्रश्न.
ही जी अतिवृष्टी झाली या अतिवृष्टी.
पीक यंदाचा पीक यंदाचा पीक विमा हा पीक कापणी प्रयोगावर मिळणार आहे.
हे यांचं आलं की तुम्हाला
आता पिकच शिल्लक राहिलेली नाही आणि कंपन्यांनी ऑलरेडी आधी प्लॉट तयार केलेले आहेत की जे कापणी प्रयोग जिथं होणार आहे. तर याचं उंबरठा उत्पादन गृहीत धरून पीक विमा कंपन्या मदत देणार की सरसकट आता ज्या पद्धतीने तुम्ही मदत जाहीर केली त्या पद्धतीने पीक विमा कंपन्यांना तुम्ही निर्देश देणार आहात?
पीक कापणी प्रयोगाचा अर्थ असा आहे की नेमकं पीक किती उरलेलं आहे ह्याचा अंदाज बांधला जातो. म्हणजे पिकाचं नुकसान किती झालेलं आहे. जिथे पीकच नाही, जिथे पूर्ण नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पूर्ण नुकसानच पकडावं लागेल. तिथे पीक कापणी प्रयोगाचे काही विषय राहणार नाही, फक्त जाऊन त्या ठिकाणी त्यांना ते व्हॅलिडेट करावं लागेल.
त्यांना काही टाइम बाउंड.